आज अ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कळंमुला, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ या शाळेला भेट दिली. आपल्याला या फ्रेममध्ये दिसत आहेत या गावचे प्रथम नागरिक अ, रामदासजी बचाने सर आणि उपसरपंच अनंता कनवाळे सर. ही शाळा दिसते पाठीमागं आपल्याला. पंधरा वित्त आयोगातून बराच निधी या शाळेसाठी खर्च केलेला आहे आणि अप्रतिम असं पेंटिंग, शाळेची व्यवस्था, या ठिकाणची स्वच्छता, शौचालय, एकंदरीत ज्यावेळेस गावचे प्रथम नागरिक अ, शाळेसाठी आत्मीयतेने झटतात, मनापासून काम करतात.
उन्हाळ्याची सुट्टी असून देखील शाळा उघडून दाखवणं, शाळेत चालू असलेल्या विकास कामांची माहिती देणं, पंधराव्या वित्त आयोगातून केलेल्या विविध कामांबद्दल आत्मीयतेनं माहिती सांगणं, वर्गखोल्यांवरील पत्रे बदलणे, फरशी, शाळेमध्ये केलेली रंगरंगोटी, शौचालय व मुतारीची दुरुस्ती अशा अनेक गोष्टी सांगताना या माणसाचा ऊर अगदी भरून येत होता. प्रत्येक गावाला रामदास बचाने सरांसारखे नेतृत्व लाभले तर त्या गावाचा कायापालट तर होईलच, पण सोबत ज्ञान मंदिर सुधारून उद्याची सक्षम पिढी नक्कीच निर्माण होईल. ज्ञान मंदिरामध्ये विद्यार्थ्यांचं व्यक्तिमत्व आकार घेतं. व्यक्तिमत्वाचा विकास झाल्यानंतर हीच पिढी पुढं चालून राष्ट्राची संपत्ती बनते, राष्ट्राचे जबाबदार नागरिक बनतात. ज्या राष्ट्राचे युवक देशाची जबाबदारी घेण्यासाठी सक्षम आहेत त्या राष्ट्राचं भवितव्यही नक्कीच उज्ज्वल असतं. रामदास सरांसारखे नेतृत्व प्रत्येक गावामध्ये उदयास यावे हेच यानिमित्त वाटते. असे प्रतिनिधी गावोगाव निर्माण व्हावेत व गावाच्या कायापालटासाठी पुढे यावेत. खूप खूप धन्यवाद.